तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या हक्काच्या चॅनलवरती. तर तुम्ही इंट्रो बघितला असेल, थंबनेल बघितला असेल आणि त्यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की आम्ही कुठे जायला निघालो आहोत ते. तर हो, आम्ही निघालो होतो सटाण्याच्या यात्रेसाठी आणि जाण्याआधी म्हटलं चहा घेऊया. तर माझ्या काकांचं नवीन शॉप ओपन झालं आहे इथे ठेंगोड्यामध्ये, श्री साई नाश्ता कॉर्नर, म्हणजे आपलं गणपती मंदिर आहे ना त्याच्या समोरच आहे आणि खूप छान आहे. तर तुम्ही पण जर गेलात तर नक्की व्हिजिट करा. तर त्याच्यानंतर मग आम्ही निघालो होतो यात्रेला जाण्यासाठी. आता बरेच लोक आम्हाला असं पण म्हणतात की तुम्ही रात्रीचं का जातात, तर ऑब्व्हियस आहे की आपण म्हणजे शांतता वाटते रात्री थोडीशी आणि छान फिरता येतं, जास्त दमायला होत नाही रात्रीच्या याच्यात आणि रात्रीचे ते लाईट्स वगैरे ते खूप छान वाटतं, म्हणून आम्ही रात्रीचंच यात्रेला जाणं जास्त प्रेफर करतो. तर मंडळी, मी जेव्हाही एखाद्या ठिकाणी जाते त्यावेळी त्या जागेचा इन डिटेल अभ्यास करते आणि नेमकं तिथे का ह्या गोष्टी होतात त्याचा सर्वात आधी अभ्यास करते आणि नंतर मग ते मला वाटलं की तुमच्याशी शेअर करावं तरच शेअर करते. तर मला ही गोष्ट खरंच खूप आवडली की एक साधारण मनुष्य त्याच्या असामान्य कार्यातून देवाची उपाधी प्राप्त करतो आणि साधारण मनुष्यांच्या जिव्हाळ्याचा विषय बनतो आणि आज त्यांना देवाचं स्थान आहे, त्यांच्यासाठी रथोत्सव निघतो, त्यांच्यासाठी यात्रा भरते आणि त्यांना अक्षरशः देवासमान मान मिळतो. तर चला मंडळी, या सर्वामागील एक छान असा इतिहास दडलेला आहे, तो आपण जाणून घेऊया. तर मंडळी, नाशिक जिल्ह्यातील सटाणा येथे दरवर्षी भरवली जाणारी देव मामलेदार यात्रा ही केवळ एक धार्मिक उत्सव नसून माणुसकी, सेवाभाव आणि प्रामाणिकपणा कर्तव्याची आठवण करून देणारी परंपरा आहे. या यात्रेमुळे सटाणा गावाला एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे. सुमारे अठराशे सत्तरच्या दशकात यशवंतराव भोसेकर हे बागलाण तालुक्याचे मामलेदार होते आणि त्या काळात दुष्काळामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालेले होते. लोकांना अन्नाची कमतरता होती, उपासमार वाढली होती. अशा कठीण परिस्थितीत यशवंतराव महाराजांनी नियम, पद किंवा परिणाम यांचा कुठलाही विचार न करता सरकारी खजिना जनतेच्या भल्यासाठी वापरला होता आणि लोकांचे प्राण वाचवले होते. त्यांच्या याच निस्वार्थ सेवेमुळे आणि परोपकारी वृत्तीमुळे लोकांच्या मनात त्यांना देवाचे स्थान मिळाले. पुढे तेच देव मामलेदार म्हणून ओळखले जाऊ लागले. एक सरकारी अधिकारी आपल्या कार्यामुळे देवत्वाच्या स्तरावर पोहोचतो ही गोष्ट अत्यंत दुर्मिळ आणि प्रेरणादायी आहे. देव मामलेदार यात्रा दरवर्षी मार्गशीर्ष वैद्य एकादशीला म्हणजेच त्यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी भरते. यात्रेच्या दिवशी पहाटे तहसीलदारांकडून देव मामलेदारांची विधिवत पूजा केली जाते. त्यानंतर भव्य रथोत्सव निघतो. या यात्रेला परिसरातील हजारो भाविक श्रद्धेने उपस्थित राहतात. तर मंडळी, भिंतीवर दिसणारं प्रत्येक चित्र आपल्याला यशवंतराव महाराजांच्या जीवन कार्यात घडवलेल्या असामान्य कार्याची ओळख करून देतात.
आणि एक साधारण मनुष्य इतके असामान्य कार्य करू शकतो, इतकं मोठं मन ठेवू शकतो, ही याची किती छान असं उदाहरण आहे. आणि त्यांचा प्रत्येक फोटो त्यांच्या जीवनाशी आपल्याला जोडत असतो. येथे स्वामी समर्थांचे पण छायाचित्र होते आणि त्याच्यानंतर देव मामलेदार आणि त्यांच्या पत्नींसोबत सुद्धा त्यांचा एक सुंदर असा फोटो होता. मंडळी, मी जेव्हा इथे नीट बघितलं ना तेव्हा मला दिसलं की ज्या म्हणजे त्यांच्या काळात ज्या मुद्रा वापरल्या जात होत्या कदाचित त्या मुद्रा इथे होत्या आणि त्यांच्या काळाचे दस्तावेज किंवा त्यांच्या काळाचे जे कागदपत्र होते ते इथे ठेवलेले होते. आणि हे सगळं बघून खूप छान असं वाटत होतं. आणि मंदिर पण खूप सुंदर आहे, बघितल्या बघितल्या तुम्हाला खूप प्रसन्न वाटतं. आता समोरचा जो फोटो आहे तोच आहे देव मामलेदार आणि त्यांच्या पत्नींचा फोटो आणि हे आहेत यशवंतराव महाराज. देव मामलेदार यात्रेतून आपल्याला माणुसकी, सेवाभावाचे महत्त्व शिकायला मिळते. पद, अधिकार किंवा नियम यांपेक्षा जनतेचे हित मोठे असते हे यशवंतराव भोसेकर यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं. संकटाच्या काळात निस्वार्थपणे लोकांसाठी उभं राहणं, प्रामाणिकपणा जपणं आणि समाजासाठी काम करणं हेच खरे देवत्व आहे. देव मामलेदार यांची कथा आपल्याला कर्तव्यनिष्ठा, करुणा आणि जबाबदारीने वागण्याची प्रेरणा देते. तर चला मंडळी, आता आपण मस्त अशी यात्रा फिरूया. आणि आता आपण यात्रेमध्ये एंटर केलेला आहे आणि यात्रेत एंटर केल्या केल्या आपल्याला दिसत आहेत गुळशेव रेवड्या, म्हणजे असे पूर्ण स्टॉल लागलेले आहेत. तर मंडळी, सटाणा म्हणजे माझ्या आजीचं माहेर, म्हणजेच माझ्या पप्पांचं मामाचं गाव. तर मी दोन तीन वेळा आले होते, म्हणजे जोपर्यंत माझं लग्न झालं नव्हतं तोपर्यंत मी दोन तीन वेळा सटाण्याला आले होते आणि ठेंगोड्याला एकदा आली असेल. आणि मला माहिती होतं की यात्रा वगैरे भरते, पण इतकी मोठी आणि इतकी छान भरते एवढं काही माहिती नव्हतं. तसं ना मला सटाण्याचं एका गोष्टीमुळे खूप आवडायचं मला सटाणा, ते म्हणजे सायंताराचा भेळभत्ता. आणि कोणी पण म्हणजे माझी आजी जर आली सटाण्यात तर आम्ही आवर्जून सांगायचो की भत्ता घेऊन ये, किंवा कोणतेही पाहुणे जे सटाण्यातून आमच्या घरी येत आहेत त्यांना आम्ही सांगायचो की आम्हाला तो भेळभत्ता घेऊन या. इतकी छोटीशी ओळख होती माझी आणि सटाण्याची, पण आज मी सटाण्याला पूर्णपणे ओळखते आणि माझं सासर या भागात आहे. तर हे बघा मंडळी, या ज्वेलरीज किती सुंदर आहे, म्हणजे माझं नजरच हटत नव्हती, इतके छान कलेक्शन होतं इथे आणि खरंच खूप आवडलं मला. इथून मी दोन गोष्टी घेतल्या आणि त्यानंतर मी पुन्हा तर मंडळी, आता जी साऊथ इंडियन ट्रेंडिंग ज्वेलरी जी चालू आहे ना, जी आपण आता मोस्टली बघतोय की प्लेन असते आणि एक फ्लावर असतं त्याला, तर ती होती कमळाच्या फुलाची. आणि त्यानंतर बरेचशा अशा वेगवेगळ्या डिझाईन्स होत्या अजून, त्यातली मला ही एक ज्वेलरी आवडली आणि खूप छान सेट होता हा, म्हणजे कॉन्ट्रास्ट मॅच करायला हा सेट मला फार आवडला आणि त्यामुळे मी तो घेतला. घालणं होतं का नाही माहीत नाही.
काय इथंच पोळ्या करायला लागून गेले.
तर मंडळी, मला यात्रेत ना खास करून पोळपाट घेण्यासाठीच यायचं होतं. घरगुतीच्या वस्तू आहेत ना या खूप छान मिळतात यात्रेमध्ये, त्यामुळे खास करून मला पोळपाट घेण्यासाठीच यायचं होतं. आणि नंतर मग मी कानातले पण बघितले, जे कानातले बाहेर फार महाग मिळतात ते कानातले फार स्वस्त असतात इथे, तीस रुपये वगैरे असल्या रेंजला मिळतात इथे कानातले. आणि फक्त तुम्हाला बार्गेनिंग वगैरे करता आली पाहिजे. तसं तो पोळपाट सांगत होता की चारशे साडेचारशे, पण आम्ही बार्गेनिंग करून आम्हाला हव्या त्या रेटमध्ये घेतलं.
नको, आपण डायरेक्ट स्वतःच बी आर बी.
नंतर मग काही गोष्टी फिरून झाल्यानंतर आम्ही आलो होतो जिथे पाळणे असतात ना त्या गल्लीत आलो होतो आणि ते पाहूनच थरकं होत होतं माझं. म्हणजे ऑलरेडी म्हटलं बरं नाही आणि त्याच्यात ते पाहून आणि हे मला म्हणे की चल आपण बसूया. म्हटलं अजिबात नाही, मी म्हणजे मला इतके चक्कर येत होते ना ते पाहूनच. आणि त्याच्यातली एक राईड तर अशी होती म्हणजे जी मी इमॅजिकाला बघितलेली, म्हणजे ती पण टी व्हीवरच, पण मग ती इथे बघितली मी, म्हणजे असं हॅमर टाईप. भाई म्हणजे काय खतरनाक होतं हे आणि त्याच्यात लोकं बसले ते पाहूनच मला असं थरकं होत होतं की त्यांचं काय होत असेल.
दाखव.
मला माहिती आहे यात्रेत या गोष्टी घेणं वर्थ नाही आहे, पण मला ना मी जात होते आणि मला डायरेक्ट दिसलं ते म्हणजे कॉपर कलरचं, इतकं सुंदर वाटलं मला आणि म्हटलं दादा मला एवढं काढून द्या. आणि ते ना लगेच क्लिप्स ॲडजस्ट करून देत होते, म्हणजे लूज किंवा हे करून देत होते ते. तर मी दोन कडी काढून घेतली आणि त्यानंतर मग लगेच घालून घेतलं आणि छान वाटलं मला, त्यामुळे मी घेतलं. हे जवळपास अडीचशेच्या दरम्यान मला मिळालं आणि मला आवडलं ते, त्यामुळे घेतलं मी. आता ते किती टिकतं किंवा किती नाही हे मला माहिती नाही, पण ते मला खरंच खूप आवडलं होतं. तर मंडळी, या स्टॉलमध्ये ना मस्त असे टिफिन्स होते, बॉटल्स होत्या आणि त्याच्यानंतर मस्त चॉपर होते आणि वेगवेगळे छान कलेक्शन होते, जसं की डिस्पेन्सर होते, सोप डिस्पेन्सर वगैरे, ते खूप आवडलं मला. फायनली पूर्ण यात्रा फिरून झाली आणि त्याच्यानंतर मग आपण जेव्हा घरी परतीच्या प्रवासाला जातो ना तेव्हा जोपर्यंत गुळीशेव घेत नाही तोपर्यंत असं होणारं होतच नाही, वाटतच नाही मनाला की आपण यात्रा फिरायला गेलो होतो, जोपर्यंत घरी गुळीशेव घेऊन येत नाही तोपर्यंत. तर छान अशी मस्त गुळीशेव रेवडी इथे बांधून घेतली. तर मग म्हटलं आता सगळी यात्रा फिरून झाली आणि आता घरीच यायचं होतं. तेवढ्यात माझ्या जेठचा यांना कॉल आला आणि ते बोलले की आम्ही अशा अशा ठिकाणी आहोत, तर तुम्ही दोघं इथेच या. तर मग म्हणजे आम्ही सेम डे निघालो होतो यात्रेसाठी आणि अचानकच भेटलो होतो आम्ही यात्रेमध्ये. तर मग ते इथे ज्यूस शॉपमध्ये बसलेले होते, प्रीतम ज्यूस I think नाव आहे याचं, आणि खूप छान होतं इथे, वाईब पण खूप छान होती. त्यानंतर मग आम्ही सर्वांनी ज्यूस वगैरे घेतलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही पुन्हा आमच्या घराकडे निघायला लागलो.
खाली ओके.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा.
तुम्ही जेवढा तो कपडा आणला ना तेवढा ताणून जाईल.
कलर आज घेते का दुसरा घेते?
नाही, छान आहे.
ब्लॅक
तुला जाणवते का थंडी कमी वाटते का?
थंडी वाजणार गॅरंटी देतो. वाटल्यास पाच मिनिटं राहू द्या.
रात्रभर घालून उद्या या म्हणे वाटलायला.
उद्या शंभर टक्के ऊन लागा, गॅरंटी देतो मी तुम्हाला.
ओके.
तर मला ना स्वेटरच घ्यायचं होतं आणि दादांना आधी विचारलं की आहे का ब्लॅक कलरचं, तेव्हा ते नाही बोलले आणि नंतर मग आम्ही निघायला लागलो तेव्हा त्यांना सापडलं वाटतं.
हा, कॅप पण आहे ना त्याला. का रे, याला कॅप नाही का भाऊ? याची कॅप रे नाही ना भैया.
फायनली मग आलो घरी आणि घरी येत करत वाजले होते दहा आम्हाला. आणि म्हणजे स्वयंपाक वगैरे तर करून गेली नव्हती मी, पण सकाळचं सगळं पडलेलं होतं, तर मी त्या विचारातच होते की आपण खाऊन घेऊया. पण मग यांची ना थोडीशी तब्येत बिघडलेलीच होती दोन दिवसापासून, म्हणजे यांना ताप पण होता आणि खोकला पण खूप. म्हटलं यांना शिळं काही खायला देऊ नये आणि मग मी पटकन मुगाची डाळ भिजवली आणि म्हटलं यांना मुगाची डाळ आणि भात खाऊ घालूया. खरं तर ना यांना सकाळचं जेवण सायंकाळी खायला नाहीच आवडत आणि म्हटलं त्यांना ऑलरेडीच बरं नाही आहे तर यांना काहीतरी गरम गरमच देऊया म्हटलं खायला. आणि गोळ्या ना आम्हाला दोघांना पण घ्यायच्या होत्या, त्यामुळे म्हटलं थोडंसं व्यवस्थित पोटभर जेवण करूया आणि त्यानंतरच गोळ्या घेऊया. कारण मला ना सध्या काय होतं आहे की रात्री अचानक थरकं व्हायला लागतं, म्हणजे जसं एक दीड वाजतात ना, म्हणजे असं पूर्ण अंगाचं थरकं होतं, असं चक्कर येऊ येऊ होते मला. आणि त्याच्यामुळे म्हटलं असं होऊ नये, त्याच्यामुळे असं व्यवस्थित जेवण करूया. आता हा किचन आहे ना हा भरपूर छोटा आहे, त्याच्यामुळे मला पटकन सगळं आवरून घ्यावं लागतं आणि जर राडा झाला ना तर मग आवरायला होत नाही आणि कंटाळा खूप येतो, तो पसारा बघूनच जीवावर येतं. तर आता इथे बघा मस्त मुगाची डाळ शिजते आहे आणि थोडंसं तेल जास्त राहिलं ना मुगाच्या डाळीत तर तिची चव छान लागते. आणि इथे मस्त भात आहे, मस्त गरम गरम वाफळता भात घ्यायचा आणि जेवायचं आहे छान. त्याआधी तुम्हाला एक छान अशी गोष्ट दाखवते. तर मंडळी हे बघा, हे एक लायटर आहे, एक इलेक्ट्रिक लायटर. तर हे यू एस बीने चार्ज होतं आणि याचा ऑन आणि ऑफ पॉईंट आहे हा. आणि ऑन केल्यानंतर इथे जे गोल बटन दिसतंय ना आपल्याला, तिथे प्रेस केल्यानंतर इथे आपल्याला हे बघा असं करंट प्रे हे निघतं तिथून आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यातून दिवा किंवा काहीही लावू शकतो, गॅस वगैरे. आणि हा त्याचा यू एस बी पॉईंट आहे जिथून आपण चार्जिंग करू शकतो. तर मला ही गोष्ट खरंच खूप आवडली. आणि मस्त आता मग नंतर वाढून घेतला आम्ही, सकाळच्या पोळ्या होत्या, ठेचा होता आणि मस्त गरम गरम आत्ताचा डाळ भात होता. तर चला मंडळी, भेटूया नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.